मैत्रिणींनो, तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत मैत्रिणींनो आपट्याचं पान आणि त्यामध्ये आपल्याला सरस्वतीची रांगोळी काढायची. त्यासाठी आपण आता आपट्याचे पान काढून घेऊया. सुरुवातीला आपण असे साईडनं बॉर्डर तयार करून घ्यायचे, जसं आपल्याला आकार पाहिजे तसं आपण तयार करून घेऊया. आणि परत मग आतमध्ये आपण असा पूर्णपणे हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. आता पूर्ण हिरवा रंग भरून घेऊयात आपण यामध्ये. आतमध्ये पूर्ण रंग आपला भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं अगदी छोटासा असा देठ काढून घेऊयात पानाचा. यानंतर थोड्याशा फेंट शेडने आपण याला पूर्ण अशी साईडनं बॉर्डर तयार करून घेऊयात. हा पण हिरवाच रंग आहे, पण थोडासा अगदी फेंट आहे हा. त्यानंतर यामध्ये अशा थोड्याशा अशा रेषा ओढून घेऊयात आपण. आता आपण आतमध्ये सरस्वती यंत्र काढून घेऊयात. त्यासाठी मी थोडंसं मार्किंग करून घेतलेलं आहे. पेनाने किंवा ब्रशने तुम्ही करू शकताय मार्किंग. आता हे आपल्याला आडवी रेष ओढून घ्यायची. त्यानंतर प्रत्येक आपलं जो एक अंक दिसत आहे त्या अंकाखाली आपल्याला अशा तिरक्या रेषा देऊन घ्यायच्या आहेत. आता ह्याच रेषा आपल्याला अशा आडव्या देऊन घ्यायच्या आहेत प्रत्येक रेषा. तर ही रेषा आपण अशी मधून घेऊन वरपर्यंत घ्यायची आपल्याला. आता ही रेषा आपल्याला अशी गोलाकार आकारात जोडून घ्यायची.
या अशा पद्धतीने यामध्ये आपण रंग भरून घेऊयात. एक आडा एक असा मी लाल आणि पिवळा कलर भरून घेणार आहे. तुम्हाला जसे आवडेल तसं तुम्ही देऊ शकताय. आता इथं मोठे चौकोन आहे ते मी लाल रंगाने भरून घेणार आहे आणि साईडचे जे तुम्हाला छोटे दिसत आहेत तिथं पिवळा रंग आपण भरून घेऊयात. तर इथं आपण काय करूया, हा पिवळा रंग असा भरून घेऊया. अगदी हळूहळूपणे आपण रंग देऊन घ्यायचा आहे, कारण हे त्रिकोण अगदी छोटे छोटे आहेत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला हे रंगवून घ्यायचं आहे. दिसायला खूपच सुंदर दिसत आहे, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर इथं आपण आता हळदी कुंकवाची दोन टिपके काढून घेऊयात. छोट्या टोपणाने मी असे प्रेस करून घेत आहे ते. त्यानंतर ह्या बाजूला हळदी कुंकवाची आपण लक्ष्मीची पावलं तयार करून घेऊयात. बघा, असे आपण ओढायचे आहेत बोटानेच आणि त्यापुढे आपल्याला परत रंगाने काय करायचं आहे, बोटांचा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी छोटेसेच काढलेले आहेत मी. तर ते ब्रशच्या सहाय्याने आपण थोडंसं डीप करून घेऊयात.
इथं साईडला पण अशी गुलाबी रंगाची दोन फुलं काढून घेऊयात. त्यानंतर ह्या बाजूला आपण असंच फुल काढून घेऊयात. मैत्रिणींनो, व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.